नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, सत्ता येताच लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बदल, या बहिणींचे पैसे होणार बंद अशा प्रकारची बातमी आलेली आहे. बघूया सविस्तर बातमी काय आहे. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, जी घंटी दिसते आहे तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओची नोटिफिकेशन सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. आणि जर शेवटी व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक करायला विसरू नका. बघा सविस्तर बातमी काय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये आपण बघतो की गेम चेंजर ठरलेली आहे. लोकसभेला महायुतीची पिछाट झाली होती, मात्र या योजनेचे पाठबळ मिळाल्यामुळे महायुतीने राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागा मिळवलेल्या आहेत. विरोधकांनीही लाडकी बहीण योजनेच्या निकालावर परिणाम झाल्याचे मान्य केले. महायुतीला पुन्हा सत्ता मिळवून देण्यात मोलाची मदत करणाऱ्या या योजनेतील काही लाभार्थींना मात्र आता लाभांपासून वंचित राहावे लागणार आहे. सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू होताच प्रशासनाने लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला आहे, अशी बातमी जी आहे ती फ्री प्रेस जर्नलने दिली आहे. राज्यातील दोन कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळाला होता. निवडणुकीआधी ज्या ज्या महिलांनी अर्ज केला त्या सर्वांना प्रति महिना पंधराशे रुपयांचा लाभ मिळालेला आहे. तसेच निवडणुकीनंतर सत्ता आल्यास आम्ही एकवीसशे रुपयांचा लाभ देऊ असे आश्वासनही देण्यात आले होते. मात्र हे पैसे आता फक्त गरजवंत महिलांना मिळावेत यासाठी हालचाली केल्या जाऊ जात आहेत. त्यामुळे अर्जदारांच्या अर्जाची छाननी प्रक्रिया राबवली जाणार आहे. अर्थ विभागातील सूत्रांनी फ्री प्रेस जर्नलला दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या सर्वच महिलांच्या अर्जाची छाननी केली जाणार आहे. गरजू महिलांना अर्थसहाय्य करण्यात पारदर्शकता यावी यासाठी ही पडताळणी करण्यात येणार आहे. पडताळणीमध्ये जे अर्जदार निकषांची पूर्तता करणारे नसतील त्यांना सदर योजनेतून बाद करण्यात येतील अशा प्रकारे सांगितले जात आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघतो की आता जी लाडकी बहीण योजना आहे त्यासाठी निकष किंवा आपली पात्रता जी आहे ती काय असणार आहे हेही बघणं आवश्यक आहे. बघा, पहिली पात्रता असेल किंवा निकष असेल की उत्पन्नाचा दाखला. अर्जदाराला त्याचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न जे आहे ते दोन पॉईंट पाच लाखांच्या खाली असल्याचा उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे. म्हणजेच अर्जदाराला त्याचे वार्षिक उत्पन्न जे आहे ते अडीच लाखाच्या वर जाता कामा नये, तरच त्यांच्या घरातील महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. दुसरा निकष बघा, प्राप्तिकर प्रमाणपत्र. अर्जदाराची वैधता तपासण्यासाठी आयकर प्रमाणपत्र मागितले जाईल. त्यानंतर तिसरा निकष आहे की निवृत्तीनंतरची पेन्शन आणि वाहन मालकी. ज्या अर्जदारांकडे स्वतःचे वाहन आहे किंवा ज्यांना सेवानिवृत्तीची पेन्शन मिळते त्यांची वेगळी छाननी केली जाणार आहे. चौथा निकष बघा की जमिनीची मालकी. ज्या महिलांकडे पाच एकरापेक्षा जास्त जमीन आहे त्या महिलेला योजनेसाठी पात्र ठ-, म्हणजे ठरवल्या जाणार नाही आहे.
पाचवा निकष आहे की प्रति कुटुंब लाभार्थी महिलांवर अंकुश. कोणत्याही कुटुंबातील केवळ दोनच महिला या योजनेसाठी पात्र ठरू शकतील, ज्यामुळे एकाच घरातील अनेक महिलांना लाडकी बहीण योजना जी आहे तिचा लाभ घेता येणार नाही. आता अशा प्रकारे हे पाच निकष होते. आता बघा की पडताळणी प्रक्रिया कशी होणार आहे किंवा जो आपल्याला लाभ मिळतो आहे तो लाभ तुम्हाला द्यायचा की नाही द्यायचा, ही जी पडताळणीची प्रक्रिया आहे ती कशी होणार आहे आपण बघूया. तर अर्जदारांची जी पडताळणी आहे ती अनेक टप्प्यांवर होणार आहे. त्यांच्या अर्जाची छाननी देखील करण्यात येणार आहे. बघा, पहिला जो टप्पा आहे त्यामध्ये कागदपत्रांचे क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये उत्पन्न, ओळख आणि अर्जदारांनी सादर केलेल्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात येईल. दुसरा टप्पा बघा, प्रत्यक्ष तपासणी. अर्जदाराने दिलेली माहिती माहिती जी आहे त्याची खातरजमा करण्यासाठी अधिकारी थेट लाभार्थ्याच्या घरी भेट देणार आहेत. यासाठी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्यात येईल. तिसरा टप्पा बघा, कागदपत्रांची पुनर्तपासणी. अर्जदारांनी अर्ज करताना जे कागदपत्र सादर केले आहेत त्यांची पुनर्तपासणी करण्यात येणार आहे. मतदार याद्या, प्राप्तिकर नोंदी आणि आधार लिंक डेटासह कागदपत्र पडताळून घेण्यात येणार आहेत. तिसरा टप्पा बघा, तक्रारी. जर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कुणी लबाडी किंवा फसवणूक करत असेल तर त्याच्या विरोधात तक्रार करण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करण्यात येईल. यासाठी हेल्पलाईन, ऑनलाईन पोर्टल आणि फील्ड एजंट उपलब्ध करून दिले जातील. शेवटचा टप्पा बघा, स्थानिक नेत्यांचा सहभाग. या पडताळणी प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी निवडून आलेल्या स्थानिक नेत्यांना सामावून घेण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आता निकष लागणार आहेत. निकषामध्ये तुम्ही जर बसले तर पडताळणी होणार आहे आपल्या कागदपत्रांची. म्हणजे दोन्ही गोष्टींमधून आपण जर सही सलामत निघालो तरच आपल्याला लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे हे जे सर्व नियम आहेत, अटी आहेत, ह्यामध्ये आपण बसायला पाहिजे तरच आपण लाडक्या बहीण योजनेचा लाभ जो आहे तो पुढे घेऊ शकतो. अशा प्रकारची बातमी होती. आता निकष लावले जाणार आहेत आणि मगच लाडक्या बहीण योजनेचा लाभ देखील मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही बातमी होती. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि हो, बेल आयकॉनला वाजवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.